शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण जळगाव जिल्ह्यामध्ये भडगाव तालुका, बरोबर, त्यामध्ये कसगावमध्ये वाडे जे गाव आहे या वाडे गावामध्ये आलेलो आहे आणि हा जवळजवळ 1500 खोडांचा हा केळीचा प्लॉट आहे.
बरोबर.
या प्लॉटमध्ये त्यांनी जवळजवळ SCT वैदिकचे 2 ते 3 बेसल डोस केलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता त्यांची जवळजवळ 256 खोडांची हार्वेस्टिंग झालेली आहे.
बरोबर.
तर सर, तुमचा ज्यावेळेस तुम्ही SCT वैदिकचा वापर केला, सॉईल चार्जर, कृषी अमृत, RNPH चा डोस दिला, तर ते देत असताना तुमचा काय अनुभव आहे बुवा?
अनुभव असा सर की आम्ही डोस दिल्यावर आम्हाला इतर रासायनिकमध्ये माग पहिल्या वर्षी व्हायरसचं प्रमाण बी होतं, पण आम्ही डोस व्हायरस पण यावर्षी डोस भरल्यानंतर आम्हाला व्हायरसचं प्रमाण बी दिसलं नाही आणि एकसारखेपणा होता झाडांमध्ये.
हम्म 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 ओके ओके.
हो.
ज्यावेळेस तुम्ही SCT वैदिकचा वापर इथं सुरू केला तर रासायनिकच्या तुलनेमध्ये तुम्हाला इथं व्हायरस सोबत पिवळेपणा याचं प्रमाण कमी जाणवलं, बरोबर आहे.
व्हायरस, पिवळेपणा, बरोबर, कमी जाणवलं.
अजून मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही लागवड करता, तुम्ही कंद लागवड केली होती का रोप लागवड?
रोप लागवड.
रोप लागवड केली होती. तर रोप लागवड केल्यानंतर त्याच्या वाढीची जी काही स्पीड असते तर ती रासायनिकच्या तुलनेमध्ये SCT वैदिकमध्ये कशी वाटली?
रासायनिकपेक्षा SCT वैदिकमध्ये चांगली होती आणि फास्ट आणि एकसारखेपणा होता आणि पिवळेपणा नाही होता त्याला. हा, आणि मरचं प्रमाण बी नाही होतं.
पिवळेपणा अजिबात नव्हता, मरचं प्रमाण पण अजिबात नव्हतं.
हां हां
की साधारण तुमच्या आतापर्यंत किती माल हार्वेस्ट झालेला
250-60 झाडं काटली. हां हां.
आहे साधारण इन टनामध्ये किती?
टनामध्ये 5 टन.
5 टन माल तुमचा हार्वेस्ट झालेला आहे.
हां हां.
1500 झाडांमधला 5 टन तुमचा माल आत्ताशी हार्वेस्ट झालेला आहे.
बरोबर.
आणि साधारण ह्या पूर्ण 1500 झाडांमध्ये म्हणजे साधारण 1 एकर क्षेत्र असेल तर एकरमध्ये साधारण किती माल निघेल तुम्हाला असं वाटतं?
हो. 1 एकरमध्ये अंदाज तसं तर हां.
आता 250 मध्ये 5 टन, त्या हिशोबात जर विचार केला आपण 1500 याचा तर तो 50-55 आणि देवा 60 ते 65 टनच्या आसपास जातात.
60 ते 65 टनच्या आसपास आपला माल एका एकरामध्ये निघेल,
जायला पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे. ओके. बाकी मला एक सांगा, साधारण ज्यावेळेस तुम्ही ह्या घडाची आपण बघतो तर ह्या घडामध्ये तुम्ही किती फण्यांची संख्या ठेवलेली?
आम्ही 9-9 पाण्यांची सांगितलं.
9-9 फण्या ठेवलेल्या आहेत.
हां हां.
तरी सुद्धा आपण बघितलं तर प्रत्येक घडामध्ये जे आपण म्हणतो केळीची साईज, आकार आणि हा जो गॅप आहे तो खूप चांगल्या पद्धतीने इथे बनलेला आहे.
बरोबर. हो, बनले.
आता आपल्या तुलनेमध्ये आजूबाजूला रासायनिकचे प्लॉट आहे, तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे?
बरोबर.
जे 100% रासायनिक वापरताय आणि तुम्ही इथे वैदिकचा वापर केलेला आहे.
मग त्यांच्यामध्ये आणि आमच्या याच्यामध्ये फरक की सर, त्यांच्या याच्यामध्ये ना असा लालपणा येऊन जातोय सर.
केळीवरती करपा येतोय, बरोबर.
केळीवरती करपा येतोय. हां, याच्यामध्ये तसं दिसत नाही सर. हां,
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोग नाही किंवा करपा नाही.
काही नाही. हां, नाही फवारणी वगैरे काही नाही.
यासाठी तुम्ही काही फवारणी केलेली आहे का? फवारणी तुम्ही काही केलेली नाही.
हां, केलं नाही.
म्हणजे तुम्ही जे काही पोषण दिले ते कुठून दिलेले?
जमिनीत.
मातीमधनं दिलेले.
हम्म.
आता मला एक सांगा, ज्यावेळेस आपण रासायनिकचा वापर शेतकरी मित्र करतात तर त्यावेळेस त्यांना फॉस्फरिक ऍसिड किंवा ह्या अशा पद्धतीचा वापर केळीमध्ये करावा लागतो का बरं?
हम्म. हम्म.
कारण की त्यांची माती ढिल्ली करण्यासाठी. ते म्हणतात माती ढिल्ली होते, पण त्यांनी माती अजून काय होते, कडक होते, मातीमधले जीवाणू मारतात आणि गांडूळ सुद्धा मरतात.
हम्म. बरोबर बरोबर. कडक होत नाही. हम्म.
तर असा काही प्रयोग तुम्ही इथे केलाय का?
नाही, काहीच नाही केलं सर.
नाही केला. मग ज्यावेळेस तुम्ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा कृषी अमृत, RNPH किंवा सॉइल चार्जर लिक्विड वापरलं तर गांडुळांच्या संख्येमध्ये तुम्हाला काही बदल जाणवला का?
हम्म. हम्म. मग म्हणजे सॉईल चार्जरमुळे आम्हाला की जमीन अशी आट भुसभुशीत झाली.
भुसभुशीत झाली.
भुसभुशीत झाली. हम्म.
अच्छा, मग आता काय वाटतं तुम्हाला की जर तुम्ही SCT वैदिकचा वापर 100% प्लॉटमध्ये केला तर तुम्हाला रासायनिकपेक्षा उत्पन्न नक्कीच जास्त मिळतं?
हो, नक्कीच जास्त मिळेल.
ओके. आणि रासायनिकच्या तुलनेमध्ये इथं मेहनत जास्त आहे का कमी?
नाही, मेहनत कमी आहे सर.
कशामुळं?
की रासायनिकमध्ये ना ते जास्त प्रमाणामध्ये परत परत फवारण्या आणि मटेरियल डोस टाकावा लागला, ड्रिंचिंग
ड्रिंचिंग
बरोबर.
हे कमी झालं. आम्हाला ड्रिंचिंगचा बी खर्च नाही आला, फवारणीचा बी आला. फक्त आम्ही डोसवरच काम केलं सर. हम्म.
डोसवरती काम केलं, बरोबर आहे. म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीमध्ये म्हणजे आपण शेतकऱ्यांना जे काही शिकवतो की तुम्ही जर 80% खर्च मातीवर केला तर तुम्हाला वरती जे काही पीक आहे त्याच्यावर जास्त लक्ष द्यावाची गरज पडत नाही.
हम्म. नाही.
म्हणजे तुमचं जे काही काम आहे ते कोण करते?
जमीन.
मातीच करते, जमिनीच करते, बरोबर आहे.
बरोबर.
ह्याचा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव इथं घ्यायला मिळाला, बरोबर आहे.
हम्म.
तुम्हाला रेट काय मिळतोय सध्या?
सध्या आम्हाला आता रेट कमी झाले, आम्हाला 1800 1600 असे मिळतात.
हां, म्हणजे जवळजवळ 16 रुपये किलो, 16 ते 18 रुपये किलो या दरम्यान तुम्हाला रेट मिळतोय.
हम्म. हो, बरोबर. हो. हम्म.
मिळाले.
इतर बाकीच्या प्लॉटपेक्षा आपल्याला जास्त मिळतोय की काय?
सर आता ते कसं आहे, बराबरीलाच आहे सर.
सध्या बराबरीला आहे, बरोबर आहे, कारण की मार्केट तसं चालू आहे.
हां, बराबर. हां. हम्म. हां,
परंतु बाकीच्यांपेक्षा निश्चितच आपल्या केळीची क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी चांगली सर.
क्वालिटी चांगली, बरोबर आहे.
हो.
खर्चाच्या तुलनेत जर विचार करायला गेला तर तुमचा एकरी खर्च आणि रासायनिकमध्ये एकरी खर्च काय तुलना आहे?
कमी वाटतो सर याच्यामध्ये थोडा.
खर्च कमी वाटतो, बरोबर आहे, कारण की मेहनत कमी होते, मजुरी कमी लागते आणि सगळ्यात महत्वाचं पाण्याच्या पाळ्या कमी लागतात, बरोबर आहे.
हां हां. हम्म. बरोबर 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 बरोबर.
किती वेळा पाणी दिलंय तुम्ही याला?
पाण्याचं नियोजन काय आहे सर, आता जसं उन्हाळा राहतो तर आम्ही 3 दिवसात 2 दिवसात पाण्याचं शेड्यूल राहायचं काळी जमिनीच्या हिशोबाने.
बरोबर, जमिनीच्या हिशोबाने.
हां,
म्हणजे तुम्ही पूर्वीपेक्षा यावेळेस पाणी कसं केलंय?
कमी केलं.
कमी केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे मातीला पाणी कमी लागतं जर तुम्ही योग्य पद्धतीचं पोषण मातीला आणि झाडांना दिलं तर.
तर बरोबर.
बरोबर आहे. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी जर तुम्हाला मिळाली नसती तर काय झालं असतं बा?
काय सर, मग आम्ही मागच्या वर्षी आमचे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमध्ये नाही होते, आमचे 250 झाड मरले होते सर व्हायरसने.
मेले होते, व्हायरसने मेले होते,
हां, व्हायरसने.
1500 खोडामध्ये 250 मेले होते.
हां हां हो,
मेले होते, म्हणजे तुमचं नुकसान झालं तेवढं.
बरोबर.
बरोबर
हां,
बरोबर आहे. म्हणजे आता 250 मध्ये किती टन निघाला?
बरोबर.
5 टन माल निघाला.
5 टन
5 टन
म्हणजे 5 टनाचं तुमचं नुकसान
आला म्हणजे
झालं.
जागेत झालं होतं रासायनिकमध्ये.
झालं तेव्हा. हां,
तसं यावेळेस तसं काही नुकसान झालेलं नाही.
नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्यावेळेस तुम्ही SCTचा वापर केला तुमची माती सुधारली.
बरोबर. हो,
बरोबर आहे. म्हणजे वर्षानुवर्ष तुमच्या मातीचा सेंद्रिय कर्ब सुद्धा काय होतो? वाढत चालतो.
वाढतो.
म्हणजे हा खर्च नसून काय मातीमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट आहे.
इन्व्हेस्टमेंट
बरोबर आहे. आणि दरवर्षी तुमची माती जशी जशी सुधारत जाईल तसं तसं तुमच्या झाडामध्ये, फळामध्ये, फळाच्या क्वालिटीमध्ये सुधार ऑटोमॅटिक होत जातो. आजूबाजूचे शेतकरी काय कमेंट करतात प्लॉट बघून?
कमेंट काय आहे सर, बघताय त्यांना वाटतोय फरक, करताय प्रयत्न, सुरुवात करताय बाकीचे शेतकरी.
ओके, अच्छा, म्हणजे वापरायला ते पण उत्सुक आहे.
हो. हां, उत्सुक आहेत.
ओके, लिंबूमध्ये तुम्ही वापर केला होता, लिंबूमध्ये कसं काय अनुभव?
बरोबर. निंबूमध्ये छान अनुभव आहे सर आम्हाला.
अच्छा,
हो, एक वर्षापासून करतोय निंबूला, छान अनुभव होणार.
ओके. रेट वगैरे इतरांच्या तुलनेमध्ये वजन चांगलं मिळतंय.
रेट वगैरे, माल वजन चांगलं मिळालं आहे.
अच्छा, आणि लिंबूला जी क्वालिटी आणि टेस्ट आपण म्हणतो तर
क्वालिटी ते साईज.
हो, फरक आहे ना सर, एकदम चमक आहे त्याला निंबूला.
टेस्टमध्ये काय बदल? लिंबूला चमक आहे.
हां हां.
बरोबर आहे. आता तुमच्याच प्लॉटमधली केळी मागच्या वेळेस ज्यावेळेस मी राऊंडला आलो होतो त्यावेळेस मी घेऊन गेलो होतो, तर ती ज्यावेळेस आम्ही पिकत ठेवली, त्यानंतर तिचे चिप्स तयार केले, तर त्या चिप्सची बाजाराच्या तुलनेमध्ये ह्या चिप्सची टेस्ट आणि केळी पिकवल्यानंतर खाल्ल्यानंतरची जी टेस्ट आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
बरोबर सर.
ही केळी सडत सुद्धा नाही, लवकर खराब नाही होत घेऊन गेल्यानंतर.
नाही, खराब नाही होत, टिकवून शक्ती जास्त आहे,
टिकवण क्षमता याची वाढलेली. म्हणजे ह्या जर गोष्टी आपल्या वाढल्या तर निश्चितच आपल्याला शेती करायला काय येते, सोपं जातं.
सोपं आहे. बरोबर.
बरोबर आहे. आजूबाजूचे जे काही शेतकरी आहेत जे केळी पीक घेतात किंवा इतर कुठलंही पीक घेत असतील त्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
त्यांना हेच संदेश देईल की सर, वैदिक कृषी आपलं SCT वापर
SCT वैदिकचा बेसल डोस किंवा प्रोडक्ट जर तुम्ही वापरले
जमिनीवरती काम करा,
काम करायला पाहिजे.
हा
SCT वैदिकचं पोर्शन जमिनीला द्या
द्या.
द्या तर
बरोबर.
पिकांसाठी,
100% तुमची माती काय होणार आहे?
सुपीक होणार.
सुपीक होणार.
सुपीक होणार. बरोबर.
आणि यांचं हे पहिलेच वर्ष आहे
हे या केळीमध्ये या
हां,
या क्षेत्रामध्ये पहिलं वर्ष आहे.
क्षेत्रातलं पहिलं वर्ष.
पहिल्याच वर्षी.
बरोबर आहे.
ते 2 वर्षापासून निंबूमध्ये वापरतायत, तर निंबूची जमीन, निंबूची क्वालिटी, साईज त्यांना आज निश्चितच सगळ्यांपेक्षा वेगळी आहे.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तसंच नेक्स्ट इयरला ज्यावेळेस ह्याच जागेवर जर केळी असेल तर तिचे काय रेट येतात ते आता येणारा काळच सांगेल, कारण तेव्हा डबल वापरलं जाईल तेव्हा.
बरोबर आहे. ओके.
तर शेतकरी मित्रांना खानदेश विभागामध्ये जर SCT वैदिकचा वापर करायचा असेल तर त्यांनी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी खानदेश विभाग नंबर घ्यायचा आहे 7030772605 आणि 8669200228 या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि SCT वैदिक संदर्भातली सगळी माहिती घेऊन आपण आपल्या 1 एकर क्षेत्रावरती त्याचा वापर यावर्षी करू शकता आणि आपल्या मातीला आपण सुधरू शकता. धन्यवाद.